का रे बा मोन्या, दिलीप भाऊ, तात्या येते का नाही येत? किती वेळ झाला वाटच पाहू राहिला ना? हा, 5 वाजले ना आता.
अरे जाईन कुठं गाव सोडून? हा येन ना, वावरा गिवरातून आले असन, थकले असन तर करू राहिले असन आराम. फोन लावा लागन त्याला, विचार लागन मला आता.
तर लाव ना राजा, मग फोन लाव ना. काय टाइमपास करू राहिला? किती वेळ बसलोय आपण? बसा ना हो नामदेवराव, बसा ना, बसा ना इथं खुट्यावर. उभ्या गावचे हो का? उभेच्या उभेच राहू राहिले ना. आले तेव्हापासून बस ना थोडीशी, टेकवा ना थोडीशी.
अरे काय आता वरी घरी टीव्हीच पाहू राहिलो होतो, बसलेले बसलोच होतो, म्हणून म्हटलं थोडंसं उभं राहा. लाव बरं मोन्या फोन, लाव बरं तात्याले, बोला पटकन.
कुठं आहे तात्या? तात्या तात्या दिसला दिसला. कुठं आहे हो तात्या? काही भेटभुटच नाही तुमची. राजा तर पुरी मैफिल सजली आहे ना, किती वेळची वाट पाहू राहिलो. विसरले का म्हटलं आज काय होतं तर? विसरले काय?
काय म्हणते रे मोन्या, तात्या कुठं आहे म्हणते?
बस 2 मिनिटात आलो म्हणते, रस्त्यानं जाय म्हणते, इथं जीव आलो म्हणते.
घ्या नाव घेताच आले तात्या.
अरे नमस्कार मंडळी, नमस्कार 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 तात्या, नमस्कार बाबा. काय तुमची वाट पाहू पाहू थकले सगळे जण. हा, कायच्यासाठी वाट पाहू राहिले ते बा माई आली? हा, कायच्यासाठी म्हणजे तुम्हाला माहित नाही का आज कोणता दिवस आहे म्हणून आपला? कोणता दिवस आहे रे बा? मला तर काहीच माहित नाही.
तात्या बदामा खाऊन येत जा सकाळी, दुधात भिजवलेल्या. तुमचं काही एवढं लक्ष नाही राहत काय? गाडी चोरी गेली हे बरोबर लक्षात आहे तुमच्यावाल्या, रिपोर्ट दिला हे बरोबर लक्षात आहे, टाइम कोणता होता काय होता सगळं माहित आहे तुम्हाला. हा?
अरे घुमून फिरून काले बोलू राहिला, पटकन मुद्द्यावर आहे ना. काय म्हणून राहिले काही समजून नाही राहिलं मला तर तुमचं वालं.
काल दारू गिरू जास्त झाली काय माहित नाही तुम्हाला? आज काय कोणता दिवस आहे तर? हा,
अरे सांगसान तवाच ना नामदेवराव. हा, मला कसं माहित राहील कोणता दिवस आहे तर?
आज म्हटलं पार्टी देऊ राहिले होते ना तुम्ही, गाडी घेतली तर काय भुलले का इतक्या लवकर? ह्या गोष्टी बातच भुलता, बाकीच्या गोष्टी नाही भुलत तुम्ही.
अरे यार माझ्या लक्षच नव्हतं पाय यार, बरं झालं सांगितलं. अरे हा जाऊ ना पार्टीले, करा ना मग तयारी. ते दोघं कुठे गेले? चंगू मंगू दिसून नाही राहिले. हिशोब घ्यायचा आहे ना त्याच्यापासून 5000चा. का मा अंगावरच 1000 रुपये फेरले म्हणते त्याचे. मला त्याचा हिशोब घ्यायचा आहे का मा अंगावर कसे काय फेरले बा? असं काय आणलं तुम्ही? मला सगळं विचारायचं आहे ना. लाव बरं त्याला मोन्या फोन लाव बरं.
लाव रे मोन्या पटकन लाव ना राजा, काय टाइमपास करू राहिला? भूकन भूक लागून गेली ना. हा,
लाव रे मोन्या पटकन, जयस्वाले भेट द्यायची बी वेळ झाली ना आपली.
बोलाव ना त्याला इकडेच.
अरे बलावणार रे बा त्याले, बला घ्यास लागेल ना जेवणाच्या पार्टीले. हा
अरे आपल्या मैफिलीत येणार आहे बा, किती वेळची वाट पाहू राहिलो, जेवायला जाणार आहे ना. तात्या किती वेळ तुम्हाला फोन लावायला लावू राहिला, किती आठवण काढू राहिले तात्या तुमची.
कुठं आहे म्हणते ते दोघं बी? हा, घुमून राहिले असन, कॉलेजच्या इकडे चकरा मारायला गेले असन ते.
बापा काय म्हणे ते मले गाडीवर बसल्या बसल्या 2 दिवसानंतर मला गाडी लागेल म्हणे, मला काम आहे म्हणे थोडंसं. मी म्हटलं गाडी तर नाही आहे रे भाऊ, गाडी तर नाही देत, तर मग तुमच्या शिटा फाटल्या म्हणून समजून जाता म्हणे. अरे बदमाश आहे ना ते दोघंच्या दोघं बी, देऊन देता बा त्याला गाडी, त्याच्या वाईकायला लागू राहिले. माहित नाही का तुम्हाला किती इच्छा काय ते फाडून टाकन ते शीट, त्याचा काय नियम आहे का? अरे मला तर वाटलं दिलीप भाऊ का त्यानंच दिले पुरे गाडीला पैसे, अशी ठसन टाकू राहिले होते ते मावर.
अरे काय थोडीशी तर मागितली असन त्यानं, 15-20 मिनिटापुरती चालले असन कुठं कामशी. आता एवढ्या रुपयाची गाडी त्याच्या याच्यानं घेणं होते काय, म्हणून एखादा चक्कर मागितला असन तुम्हाला, देऊन दे ना, काय उरायला?
आले हो तात्या, आले दोघंही आले बाबा, आले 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 आले.
लहान राजा तुमची वाटपा लागते एखाद्या मंत्र्यासारखी. कुठं जाता बे? येत जा ना आपल्या ठियावर बरोबर. आपला टाइम झाला का? आज माहित नाही का आपल्याला कुठं जा लागते तर?
वा वा, हे कसं भुलन आम्ही का कुठं जा लागते तर? पार्टी आहे ना तात्याच्या गुणास, पार्टी खाल्ल्याशिवाय मी नाही मरत बाबा. अरे थोडंसं काम आलं होतं म्हणून गेलो होतो. काय राजू तात्या, इथं आम्हाला बसायला जागा नाही काही बी. हा आपली मैफिल बसते राजा, उभ्याला उभं राहायला लागते ना सगळ्याले. पा बरं नामदेव काका कसे उभे आहे, मोहन दाब आहे कायच्यावर बसला, खतावर बसला. हा त्या बंडीवर बसाव का सगळे जण? अरे पहा ना तुमच्या वळखीनं एखाद्या नगरसेवकाला मागा ना खुर्च्या गिडच्या इथं टाकाले, आपल्याला बसायला होऊन जाते. चार चौघ तुमचेच नाव काढा, आमचं काय त्याच्यात? नाही तर काय तर काय तात्या, ओळख दाखवा लागते ना कुठं कुठं, त्याच्याशिवाय थोडी जमते. आता तुम्हाला राजनीतीत उतरायचं आहे म्हणते, अशाने जमन काय? आतापासून तुम्हाला कामं करावं लागेल. आता पहा तुम्ही आम्हाला पार्टी देऊ राहिले तर चार लोक म्हणन तर कोण रे बाबा हा. आणि तुम्हाला सांगतो सोन्याची चैन घेऊन घालून येतं काय, त्याच्याशिवाय काय जमत नाही. त्याला चष्मा बी लावजा. कसं आता बुलेट घेतली म्हटलं तुम्ही एवढ्या रुपयाची, तर तुमचा कसा दबदबा पडला पाहिजे, बाकी काही नाही. हो असं म्हणता काय? बरं ठीक आहे ना, काही हरकत नाही ना. आहे आपले नगरसेवक ओळखीचे, उद्या टाटा एस मध्ये भरून घेऊन येतो दोन खुर्च्या, ठीक आहे?
अरे गेले 2-3 वर्षापासून तुम्ही तर हेच सांगू राहिले आम्हाला, आणतो टाटा एस मध्ये भरून आणतो, टाटा एस मध्ये भरून आणतो. हा इथंच तुम्ही विकास नाही करू राहिले चार खुर्च्या आणून, तर काय गावाचा विकास करताना आणि काय राजनीतीत उभे राहता? राहू द्या, तुम्ही काही राहू नका, तुमच्या बच्चा खेळ नाही आहे तो.
अरे आणतो मोन्या, ह्या 2-3 दिवसात आणतो आणतो. पा लागते सगळंच पा लागते ना राजा. मी राहतो दिवसभर वावरात, आता कोण आणन? तुम्ही जाता का आणाले? तू राहतो पांटेल्यावर, आता हे दोघं राहते खाली, चेत्या आणि सोन्या. तू इथे जाते काय? ते तर म्हणते तुम्हीच टोले घेत बसा, आम्हाला सांगू राहिले काय? म्हणजे तुमचं म्हणणं आहे का आम्ही दिवसभर घरीच राहतो, आम्हाला कामधंदे नाही आहे, कॉलेजमध्ये कोण जाते, तिकून आल्यावर अभ्यास कोण करते? काही आपलीच लव राहील ते. बापा अभ्यास आणि तुम्ही पाहिला ना तुमचा अभ्यास करणं कसं असते तर. हा आणि कॉलेजात कायच्यासाठी जाता मला का माहित नाही काय? सगळं माहित आहे ना मला. कायच्यासाठी जातो, काय म्हणणं आहे तुमचं वालं? कॉलेजात जाईन तर शिकासाठीच जाईन ना, हा नाही तर काय कायच्यासाठी जाईन सांगा बरं. अभि तुम्ही शिकणाऱ्यातले होय काय? पोरी पाहिले जाता तुम्ही कॉलेजात, शिक्षण कायले म्हणते आम्हाला माहित नाही काय? दिवसभर तर घुमता तुम्ही. फालतूच्या बदनाम्या नका करू आमची, काहीच्या काही. आम्ही काय पोरी पाहायला जातो काय? कधी दिसलो तुम्हाला? कोणत्या पोरीसोबत दिसलो? काहीच्या काही बदनामी करणं आमची वाली. बरं बरं ते जाऊ दे. म्हटलं काल गाडी घेतली आपण, हा तर काल गाडी घेतली तर तुम्हाला 5000 रुपये दिले, अगरबत्ती, कापूर, फुलं, पेढा, नारळ आणण्यासाठी, एवढं सगळं आणण्यासाठी तुम्हाला 5000 रुपये दिले. तर ते 5000 रुपये कसे गेले मला त्याचा हिशोब द्या पहिले आता. अरे सगळाच हिशोब आहे ना आपल्यापाशी. हा 1000 रुपये मग खिशातले गेले ते द्या लागेल तुम्हाला इथं आता भरून. पहिले सांगू राहिलो, पहिले हिशोब द्या 5000चा, कसे 1000 गेले त्या खिशातले ते सांग मला, नाही तर आता सांगतो सगळ्याले पार्टी गिर्टी काही नाही देईन. हा
अरे हो तात्या, ते तुमचं काय आहे पर्सनल दोघाचं, ते तुम्ही पाच बसा, आम्हाला नका सांगू. पार्टी लागन म्हणजे लागन. त्याच्या त्या पार्टीचं मरण नका करून आमचं मरण नका करू. सकाळपासून म्हटलं भुकाय म्हटलं माणूस जेवला नाही काही नाही. पहिले सांगू राहिलो.
पहिले 5000चा हिशोब लागेल म्हटलं नामदेवराव, तर या पार्टीचा विषय समोर ढकलन, नाही तर पार्टी फार्टी काहीच नाही, पहिले सांगू राहिलो.
ते तुमच्या हिशोबाचं 5,000चा ते तुम्ही पाच बजा, ते हिशोब लागो का नाही लागो काही घेणं नाही मला म्हटलं तात्या, नाही तर मग ते बुलेट घेऊन तर पार्टी करीन.
चल सांग रे, 5000 रुपये कसे काय खर्च झाले सांग पटकन. चेत्या तू सांग रे, कसं 5000 रुपये खर्च झाला तर सांग. अरे तूच सांग ना भावा, तुलाच माहित आहे ना हिशोब, मला काय माहित आहे, तूच सांग. तुम्हाला आमच्यावर भरोसाच नव्हता तर तुम्ही पाठवलं काय? तुम्हाला तर पहिलेच सांगितलं होतं. हा आम्हाला आमच्यावर तुम्हाला भरोसा नव्हता, मग तुम्हीच चाललं झाले पाहिजे होतं ना. हार फुल पेढा आणाले आम्हाला काय सांगितलं तुम्ही झाले? आम्ही तर नाही नाहीच करू राहिलो होतो.
गोष्ट नको बदलू म्हटलं, पहिले हिशोब सांग, पहिले हिशोब सांग बाबू सोन्या, हिशोब सांग. अरे तात्या, हिशोब टिकून आल्यावर होते म्हटलं, आपल्याला टाइम उरायला ना. हा, टाइम नाही उरायला का आपल्याला पार्टीसाठी? दिलीप भाऊ, टाइम किती काय हो? पहिले ह्या 5000चा हिशोब लाग, तवाच पार्टी होईन आपली. पहिले सांगू राहिलं तुम्हाला. चला घ्या ना तर तुमच्या 5000चा हिशोब. 1500चा हार झाला तुमचा, 500 रुपयाचा नारळ झालं, 500 रुपयाचा हळद कुकून ते कापूर झालं, 1500 रुपयाचा पेढा झाला, 100 रुपयाचे हिशोबानं 5 पंक्चर निघाले त्या रोहित सरच्या गाडी, त्याचे 500 रुपये झाले. 1500 रुपये RTO वाल्यानं पकडली आमची गाडी, त्यानं घेतले. तुमच्या अंगावर 1000 फिरू राहिले म्हटलं, ते द्या म्हटलं पहिले. अरे बापा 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 बापा, असे कसे रे बाबा, असे कसं? अरे 1500 रुपयाचा हार तरी होता का तो? मला काय चुत्या समजू राहिला का तू? अबे 100 रुपयाचा हार नव्हता ना तो, 20-30 रुपयाचा हार होता तो. गुलाबाच्या फुलाचा असते म्हटलं, जेवढ्या रुपयात तू म्हणून राहिला ना 1500 रुपयाचा, तेवढा तर पूर्ण गुलाबाच्या फुलाचा आहे ते म्हटलं हार. हा ते काय लेका मला चिवत्या बनवू राहिले तुम्ही? अरे तात्या, चिवत्या बनवायचं काम काय आहे? तुम्हाला तर म्हटलं होतं आम्ही जात नाही म्हणून आणाले, कायले जबरदस्तीनं पाठवलं? तुम्हीच चाललं झाले पाहिजे होतं ना. हार काय सस्ते आहे काय? फुलं किती महाग आहे माहित नाही का तुम्हाला? सण चालू आहे त्याच्यानं फुलं महाग आहे, समजायला पाहिजे तुम्हाला. तात्या, आमचे 1000 रुपये तुमच्या अंगावर आलेले देऊन द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही, पहिले सांगू राहिलो म्हटलं. बस कर रे काय तोंड्या, बस कर ना. 1000 रुपये कायचे देऊ? अबे पहिले उरलेले पैसे वापस द्या म्हटलं इकडे, फालतू खोपडं नका खराब करू तुम्ही. आणि चल जाऊ दे, पण 500 रुपयाचा नारळ, असं कोणता नारळ आणलं तुम्ही? हा काहून ते तुमच्या डोक्याला लागल्यावर समजलं नाही काय कोणत्या कंपनीचं होतं ते? हा समजलं नाही का तुम्हाला किती मोठा नारळ होतं ते? कर्नाटकचं होय म्हटलं, इथचं होय काय ते मागच राहते. चांगल्या क्वालिटीचं द्या म्हटलं बा. 3.5 लाखाची गाडी घेतली म्हटलं, तिथं फोडायला पाहिजे म्हटलं. अबे 500 रुपयाचा नारळ काय म्हणते? 500 रुपयाचा नारळ झाला काय रे? हा काही लेका चिवत्या बनवायचे धंदे. 50-60 रुपयाचा नारळ जास्तीत जास्त, कर्नाटकहून आणलं निकून आणलं, मलेच तुम्ही चिवत्या बनवू राहिले का काहीच्या काही बी? चिवत्या बनवायचं काय आहे त्याच्यात? चिवत्या बनवायचं काय आहे? अरे 500 रुपयाचा नारळ नाही, 600 रुपये म्हणे तो. त्याचे 100 उधार ठेवले म्हटलं, ते 100 रुपये जाता जाता देऊन देता त्या किराणेवाल्याले, पहिले सांगणार तुम्हाला. आणि ते हळद कुकून कापूर काय क्विंटल आणले काय? 500 रुपयाचं झालं ते क्विंटल आणलं का म्हटलं ते? हा 5-5 रुपयाच्या पुढे आणले असं ते. वळखत नाही का राजा का आम्ही जात नाही का आम्ही घरचं सामानच आणत नाही? लहान लेका घापलेबाज झाले बे तुम्ही. डायरेक्ट 500-500 रुपयाचंच मांडलं ना सगळं. फुकट पाठवलं रे तुम्हाला, फुकट पाठवलं. हे पहा, असे आलतू फालतू आरोप आमच्यावर घालू नका, पहिले सांगू राहिलं तुम्हाला. तुम्हाला तर पहिलेच म्हटलं होतं ना का तुम्ही चालले जा. हा अबे चांगला टूप दिला ना तुम्ही मले, कायले म्हणते 1000 रुपयाचं सगळं होत होतं तर 4000 रुपयाचा तुम्ही गाला गेला ना बे. अरे हळद कुकूचे तुम्ही 500 रुपये कसे म्हणून राहिले? तुम्हाला टिक्का लावला गुलाराचा, तो उबजला का ते? उबजला काय? हा कलर तर थोडी आणलं, ओरिजिनल क्वालिटीचं आणलं म्हटलं, म्हणून 500 रुपयात झालं म्हटलं ते. आणि चल सोमरा सांग, 2500 झाले. सोमरा अधिक सांग. 1500 रुपये किलोचा पेढा म्हटलं, ओरिजिनल खव्याचा पेढा होता म्हटलं तो. कोणत्या जनावराच्या दुधाचा होय म्हटलं तो पेढा 1500 रुपये किलोचा. काही राजा चिवट्या बनवायचे धंदे, 1500 रुपये किलो कोणती मिठाई तरी आहे काय? मीच भेटलो का तुला दिवसभरात? का हो नामदेव काका, दिलीप काका, पेढा कसा लागला खाल्ल्यावर? तोंडात टाकल्याबरोबर पिघलला नाही का ते सांगा, कसा लागला तर?
अरे लय बढिया लागला तो पेढा राजा, ओरिजिनल खावा खाल्ल्यासारखाच वाटे ना. पेढा गेला जोरदार आणला होता म्हणा, त्याच्या बाऱ्यात काही शंका नाही. अरे हा दिलीप भाऊ, मी त्याच्याविषयी काही म्हणून नाही राहिलो पेढ्याविषयी, पण 1500 रुपये किलो तुम्ही ते विचार करा. हा 400-500 रुपये किलो, 1500 रुपये किलोचा पेढा, काय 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 अंबानी होय काय मी एवढा मागीचा पेढा आणला, हे बी फक्त 3.5 लाखाच्या गाडीसाठी. आणि किलोभर पेढा कोणा सांगितला होता बी तुम्हाला आणाले? हा राजा, आम्ही एवढा 8 लाखाचा ट्रॅक्टर घेतला, पण मी पाव भऱ्या पेढ्यात निपटवलं म्हटलं, बस अर्धा अर्धा दिला म्हटलं सगळ्याला, साखऱ्या दिला त्याच्यासोबत आणि खोबरं दिलं. काय राजा फिटवाचे कामं लावले, तुम्हाला सांगितलंच कोण होतं 1 किलो पेढा आणाले, 1 किलो पेढा. आणि चाल समोर सांग, 4000 झाले, समोर काय झालं बाकीच्या पैशाचं? 1000 रुपयाचं काय झालं? 500 रुपये म्हटलं रे, रोहित सरची गाडी नेलती तर 500 रुपये तिनं घालले म्हटलं सारखे सारखे. त्याची गाडी का तुका सर्व्हिसिंग करायला घेऊन गेलता काय? 500 रुपये बसले, सांग कसे बसले तर. अरे तात्या, शहरातून चाललो होतो तर दुरूनच आम्हाला आरटीओ वाले दिसले, म्हणून इकडून शॉर्टकट टाकली आम्ही. शॉर्टकट टाकली जरा समोर नाही जा तर याची गाडी बुक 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 करू राहिली होती पेट्रोलनं, आणि त्याच्यात मी समोर जातो थोडंसं तर 5 पंक्चर निघाले. आता 5 पंक्चर 100 रुपये पंक्चरच्या शिवाय खाली जोडत नाही म्हणे, 500 रुपये त्याला चालले गेले. अरे मेरे बाप रे, अरे बाई लय झोलर छाप आहे रे तुम्ही दोघांच्या दोघं बी. आज मला माहित झालं, लोक सांगितलं मला यकीन नाहीये, पण आता मला माहित झालं लय झोलर छाप आहे. बस बाबा मानलं, पाय दाखवा तुमचे, पाय दाखवा फक्त इकडे. काय तर झोलर छाप, झोलर छाप कसे काय म्हणून राहिले तुम्ही? मग आपणच झाले पाहिजे होतं ना मोठ्या हातानं, आणि पाहून घ्यायला पाहिजे होतं कितीचं झालं काय झालं. हा बस तात्या, याच्यावर आपल्याला कोणतेच काम सांगायचं नाही आहे, तुम्ही तुमचं पाहून घ्यायचं, आपल्याला नाही सांगायचं. हो आपल्यावर आरोप नाही घालायचा फालतूचा, का तुमचे पैसे खाल्ले, हे खाल्लं ते खाल्लं, तुमच्या अंगावर 1000 रुपये फेरते म्हटलं, त्याचा हिशोब सांगतो मी आता. आता सांग ना, ते तर विचारणारच आहे, सांग मला अधिक 500 उरलेले कुठे गेले, त्याचा तर हिशोब घेणारच आहे मी. त्याला 1000 तर नको सांगू मला, 500 कसे गेले ते सांग. मस्त आहे तात्या तुम्ही तर, तुमचे पैसे पैसे होय, आमचे पैसे काय होय मग, कवड्या होय काय? ते जमत नाही. ते 1000 रुपये तुमच्या अंगावर नाही, ते 1000 रुपये लागेल म्हटलं आत्ताच, पहिले सांगू राहिलो, नाही तर आमच्यापेक्षा मग बेकार कोण नाही. हिशोब सांग ना पहिले, हिशोब तर सांग तू, मग करतो ना मी त्याला फैसला 1000 रुपयाचा हिशोब सांग पहिले तू. येता येता आलो म्हटलं आपल्या झनझन रस्त्याहून, तिथं भेटले म्हटलं आरटीओ वाले, झपकन पकडलं ना त्याला. हा कट मारून निघतो म्हटलं तर पकडलंच बाबा, ते मागं चालते ते पकडलं तर म्हणे आता तुमच्यावर लागते म्हणे फाईन बाबा, लायसन गिसन काहीच नव्हतं आमच्याशी, घरीच राहिलं होतं लायसन. आणि याची गाडी बी रोहित सरची एक्सपायरी झालेली. आता समोर सांग, समोर सांग, समोर सांग पटकन काय झालं तर, एवढा टाइमपास नको करू. अरे थांब ना बा थोडेसे, दम तर घेऊ द्या, सांगून राहिलो ना, सांगायला टाइम नाही लागत काय, थांबा ना थोडेसे. अरे काय विचार करू करू सांगू राहिला काय, पाठांतर करून आला काय, असं असं बोलत आहे म्हणून. आरटीओ वाले म्हणे 500 रुपये फाईन बसते म्हणे तुमच्यावर म्हणे, कागदपत्र नाही आहे म्हणे, लायसन बी नाही आहे म्हणे. तर म्या म्हटलं बा, म्हटलं तात्यानं बुलेट घेतली म्हटलं बा, तर तात्याच्याच म्हटलं हार आणि पेढा घेऊन आलो म्हटलं. तर तुमचं नाव सांगितलं तर ते म्हणे वळखी सांगितली म्हणे, त्या म्हणे साहेब होते त्याच्यासोबत, 1000 रुपये अधिक लागते म्हणे, 1500 रुपये दे म्हणे, नाही तर गाडी नाही जाऊ देत म्हणे, गाडी जप्त करतो म्हणे, तुम्हाला टाकतो म्हणे अंदर म्हणे. आणि सांगा आता काय करता, 1500 रुपये ते घेतले, असे 500 तुमचे आणि 1000 आमचे जवळचे गेले, असे 1000 रुपये तुमच्या अंगावर फेडते. ते 1000 रुपये म्हटलं आत्ताच्या आत्ता पाहिजे आम्हाला, आम्हाला हिशोब पाहिजे. माया तर दिलीप भाऊ राजू डोकं दुखू राहिलं, मला तर विचारच पडला का हे 1000 रुपये मलेच मागू राहिले, मी 5000चा त्याला हिशोब मागितला तर काय बाबा काय लपोट पोट्टे भेटले रे मले, फालतू पाठवलं रे मी यायले हार बीर आणाले. बस बाबा चांगली चोट दिली तुम्ही तर, द्या म्हटलं आम्हाला 1000 रुपये आमच्यावाले, फालतू हे नका तोंड नका दुखू आमचं, लवकर 1000 रुपये काढा.
देऊन द्या हो, देऊन द्या त्या पोट्ट्याचे. डबल कामं नाही ऐकन ना ते अशानं. देऊन द्या त्याचे 1000 रुपये.
तुम्ही मला त्याच्या जिकून दिसू राहिले. मी 5000चा हिशोब मागितला तर तेव्हा तर काही बोलले नाही का एवढ्याचा कसा झाला रे हार पेढा एवढ्या रुपयाचा कसा झाला तर. आणि आता त्याची 1000 रुपयाची गोष्ट आली तर देऊन दे रे देऊन दे करू राहिले. हा मस्त काम आहे तुमचं नामदेवराव, एक नंबर काम आहे.
अरे मले काय घेणं देणं, त्यानं हिशोब सांगितला 1000 रुपये तुमच्यावर निघून राहिले म्हणून म्हणून राहिलो बा. तुमचं तुम्ही पा बा, मला नका सांगू. काय आहे पार्टीचा पा पटकन आता.
कधी देता मग आमचे 1000 रुपये? हा कधी देता सांगा पटकन या. अरे जाऊ दे सोन्या, काय मागतो जाऊ दे, सोडून दे 1000 रुपये. असे तर काही गेले आपले आले. हा जाऊ दे, सोडून दे 1000 रुपये. उपकार नाही करू राहिले म्हटलं मावर, मला माहित आहे ना उपकार नाही करू राहिले तुम्ही. किती रुपयाचा गाला केला मला सगळं माहित आहे, सांगतो ना तुम्हाला.
अरे पार्टीचं पाना तात्या, किती वेळचं तुमचं भाषणच चालू आहे. दिला ना त्यानं हिशोब बी दिला आणि 1000 रुपये तुमच्याच अंगावर काढले त्यानं. आता पार्टीचं पा, 7 वाजून गेले ना, हा? वावरात करता का काय ढाब्यावर चालता?
अरे आता वावरा गिवरात तर काही जाऊ नाही, लय वेळ झाला, लय टाइमपास होते. सारखं सारखं ढाब्यावर झाला, ढाब्यावरून आपण मस्त आता गरम गरम जेवण करून येऊ.
हा तर आता ढाब्यावरच चला. फालतू काय डोकसमारी करायला पुरत नाही आता. रातचं बे रातचं इचू काटा राहते वावरायत नाही, कुठं जाता?
पण ढाब्यावर राजा माग पडते ना, बनवाई हे ते, हा लय माग पडते ना. हे कसं आपण बनवतो आपल्या हातानं, त्या हिशोबानं. मतलब पोया आपापल्या घरून आणा, पण पहिले सांगतो बनवाई देऊन देऊ आपण, पण पोया आपापल्या घरून आणा. पण मी काय म्हणू आलो, ढाब्यावर म्हटलं मांसाहारीच आहे ना, शाकाहारी नाही आहे ना. हा यातले शाकाहारी बी आहे अर्धे खाणारे आणि मांसाहारी बी आहे, त्या हिशोबानं पाहिजे आपल्याला. सगळ्या ढाब्यावर राजा मटनच बनते ना, मटन आणि चिकन. कुठं भेटन आपल्याला असं ढाबा? कसं आहे, कोणाला जमते साधं, कोणाला मांसाहारी जमते, त्या हिशोबानं आपल्याला दोन्ही पाहिजे, शाकाहारी पाहिजे आणि मांसाहारी पाहिजे. असा पाय बाबा एकदम क्वालिटी बास आणि टेस्टी बी पाहिजे आपल्याला. आपल्याला असं तसं बिलकुल जमत नाही रे भाऊ, नाही तर एक रुपया बी नाही देईन म्हटलं. अरे तात्या तुम्ही बिंदास राहा. एक बडनेरा रोड नाही आहे का MIDCचा, तिथं आहे ना एक एक हॉटेल आहे आपल्या वैकीचं, अंबानगरी म्हणून. हा चला तिथं. अरे तिथं मागं मी जेवलो होतो राजू, काय टेस्ट आहे त्याच्या भाजीले. चला तसंही तुम्ही, एकदम फ्रेश आहे, एकदम पॉश काम आहे तिथचं, मला तर लय आवडलं. आणि आम्ही तिथंच जात असतो, आमचे वाढदिवस गिडदिवस राहते ना दोस्ताचे, तिथंच जेवण करतो आम्ही. तुम्ही चला तसंही एकदा, नाही पटलं तर वाटल्यास मी देईन पैसे, तुम्ही चला पण एकदा.
हो राजू तात्या, मी लय त्या ढाब्याचं नाव ऐकलं राजू, हॉटेल अंबानगरी, हॉटेल अंबानगरी, जो तो तेच म्हणून राहिला. चला बरं एकदा जेवण करून येऊनच जाऊ म्हटलं.
अरे हा तुमचं सगळंच बरोबर आहे, पण तिथं शाकाहारी भेटते काय का फक्त मांसाहारीच भेटते? अरे तिथं शाकाहारी वेगळं बनते आणि मांसाहारी वेगळं बनते, आणि भांडे बी म्हटलं वेगवेगळे आहे, एकदम क्वालिटी बाज काम आहे. असं हे नाही आहे म्हटलं बाकीच्या सारखं एकात सगळी भाजी असं आहेच नाही म्हटलं, तिथं सगळं वेगळं वेगळं बनते म्हटलं. चला तसंही.
हो तात्या, ही गोष्ट मी ऐकली राजू. फॅमिलीसाठी बी आहे म्हणते ते. परिवार जर घेऊन जायचा असला आपल्याला फॅमिली घेमिली तर त्याच्यासाठी त्यांना अलग व्यवस्था करून ठेवली आहे. चला ना जाऊन तर पाहू. तिच्या म्या टेस्टचं लयच नाव ऐकलं, लय टेस्टी भाज्या बनते म्हणते तिथं आणि एकदम जबरदस्त भाज्या बनते म्हणते तिथं.
चला मग तुम्ही आता एवढी त्याची तारीफ करू राहिले तर चला बाबा, चला जेवण करून येऊन जाऊ आपण. पोळ्या आपापल्या घरून आणा पण. अहो तात्या कमी बमाईन तिथं, कायले पोळ्या घरून न्या लागते, एकदम कमी रेटमध्ये तर जेवण होते तिथं. मग बाकीच्या पेक्षा रेट बी लय कमी आहे तिथं. दूर लय येणार आहे पण ते दूर किती आहे राजा, दूर काय ग, बडनेरा MIDC road नाही आहे काय? तिथं जास्त दूर काय आहे? पण चालता काय ना, बुलेटवर एवढे जण बसते काय? जास्तीत जास्त ती सीट बसन, याच्यावर तर बसन काय? अरे ऑटोनं जाऊ ना, ऑटो सारखा सारखा सोडून देते, ऑटो चालूच राहते त्या रस्त्यानं.
हाव तात्या, सगळेजण ऑटोनच जाऊ आपण, जास्त काही डोक्याला त्रास घेऊ नाही. बुलेट गिलेट राहू द्या ते घरीच फालतू.
अरे का चिंदी चोर विचार आहे तुमचे? एवढी मोठी 3.5 लाखाची बुलेट घेतली तात्या, तुम्हाला अधिक राजनीतीत उभं राहायचं आहे म्हणते खासदारकीत. हा, आणि तुम्ही म्हणून राहिले राजू ऑटोनं जाता, तिथं काय इज्जत डाऊन करता काय? वायकी बायकीचे भेटले तर म्हणा हा माणूस आता चिंदी चोरपणा करते. एक काम करा, तो वारकरी टूर्स अँड ट्रॅव्हल्स वाल्याला फोन करा. हा, आणि एकदम कमी बजेटमध्ये फोर व्हीलर करा, सारखं सारखं त्याच्या फोर व्हीलरनं चाललं जाऊ, कम पैशात देते तो करून बरोबर. हा यार बरोबर आहे त्याला, पण नंबर कोणापाशी आहे त्याचा?
अरे मापाशी आहे ना, लावू का द्यायला फोन?
लाव ना तर मग पटकन या, काय टाइमपास करू राहिला, लाव बरं त्याला फोन लाव.
काय वारकरी वारकरी वारकरी, अरे दिसून नाही राहिला यार. अरे सोन्याले का नंबर नाही दिसू राहिला, नंबर सांग बरं त्याचा काय आहे तर, नंबर सांग.
घे मोहन झाली, 72 18 48 12 36.
अच्छा, मालकाचं नाव का महेंद्र गवाळे आहे काय? ट्रू कॉलरवर येऊ राहिलं म्हणून म्हटलं.
हा हा तेच नाव आहे त्याचं.
हा हॅलो, वारकरी टूर्स अँड ट्रॅव्हल्स वाले बोलू राहिले काय? म्हटलं आपल्याला फोर व्हीलर पाहिजे होती म्हटलं तुमची. काही नाही, हे MIDC रोडला नाही का अंबानगरी हॉटेल, बस तिथपर्यंत तिथंच जात आहे. हा फेशियलच करायची आहे ना, 6 जण आहे आम्ही. किती रुपये घेसान? ठीक आहे, 1000 रुपये. ठीक आहे ना, ठीक आहे ना, ठीक आहे मग लावतो मी तुम्हाला 2 मिनिटात फोन.
त्याले मन मोन्या 900 रुपये घेजो म्हणा आणि बस डन करून टाक त्याले. चल फोर व्हीलरनं जाऊ यार, बरोबर आले का? ऑटोनं गेल्यानं इज्जतचा पुरा भाजीपाला होऊन राहिला आपला. फोर व्हीलरनं जाऊ आज.
हा हॅलो, ते आता फोन नव्हता गेलता का तुम्हाला गाडीसाठी? ठीक आहे म्हटलं मग येऊन जा म्हटलं, इथं आपल्या एरियात येऊन जा. हा हा कामट्यावर, हा हा आम्ही दिसतोच तुम्हाला, येऊन जा मग आता 15-20 मिनिटात. ठीक आहे.
हो तात्या तुम्हाला मजाक वाटन, आपण आलो नाही का तिकून, त्याच्यानंतर मी 5-6 जणांना विचारलं टूर्स अँड ट्रॅव्हल्स वाल्याले, राजू लय पैसे सांगू राहिले होते, ते लय पैसे सांगू राहिले होते. मग याचा नंबर भेटला इथून तिथून, तर मी विचारलं त्याला काल, त्यानं मला एवढेच रुपये सांगितले होते, 1000 रुपये लागते म्हणे भाऊ म्हणे. मग मला बाकीचे 1500 रुपये सांगू राहिले, 1000 रुपये तर करून दे, म्हणून मग मी याचा नंबर घेऊन आलो. बुलेट आणायच्या वेळेस बी आपल्याला यायलाच फोन करायला पुरला असता, देत होता कमी पैशात करून. त्यालाच लावला होता फोन आपण बुलेट आणायच्या वेळेस बी, पण तो तेव्हा जास्त पैसे सांगे.
दूर बी होतं ना रे ते, दूर बी होतं ना. चला चला बरं पटकन या, गाडी येते आता 15-20 मिनिटात. चला आपल्या स्टॉपवर उभं राहू.
कुठं सांगितलं त्याला? कामट्यावरच्या स्टॉपवर सांगितलं काय?
हा तिथंच येते तो, तिथून लवकर शॉर्टकट मध्ये जाणं होते ना आपलं.
एक काम कर, ते डबल फोन लाव आणि इथं बोलाव, आपल्या गावातच बोलावून घे त्याले, ठीक आहे?
अरे मी काय म्हणून राहिलो, त्या स्टॉपवर नका येऊ, आपल्या गावापाशी घेऊन जा. हा हा बस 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 तिथं घेऊन जा, तिथंच आहे आम्ही. या लवकर या, थोडेसे लय वेळ झाला आम्हाला पहिले.
त्याले म्हणा 100-500 जास्त घे, पण फॉर्च्युनर आण म्हणा, कसं आहे म्हणा, होणारे खासदार आहे म्हणा ते. फोन लाव डबल त्याले.
म्हटलं गाडी आम्हाला फॉर्च्युनर पाहिजे होती.
हा, किती रुपये देते? 1500 रुपयात ना? ठीक आहे ना, पैशाचा काही विषय नाही. बरं, घेऊन या तुम्ही, या पटकन या.
आता केली बा तात्या तुम्ही ना एकदम लाख मुलाची गोष्ट. आता कसं आहे, तुमच्या जे पर्सनॅलिटीले आहे ते गाडी शोभते. आता तुम्ही गाडी आल्यावर पाहिजे कसे दिसते, 10 लोक तुम्हाला कसे पाहते. का लोक काय म्हणा का आमदार खासदार झाला म्हणे याच्यात कोणी, आणि तुम्ही दिसताय तसेच एकदम कडकमध्ये. फक्त एक काम करा, चष्मा आणि आपली काय म्हणते ते सोन्याची चैन घालून या तुम्ही पटकन, आम्ही थांबतो लागेच तर. हो हो तात्या, एक काम करा तुम्ही जा सोन्याची चैन आणि चष्मा घालून या, त्याच्याशिवाय काही मजा नाही राजू, जा.
कसा आहे, दबदबा पडला पाहिजे ना. आता खासदारकीत उभं राहायचं आहे म्हणते तात्याले, तर दबदबा नाही पडला पाहिजे काय?
थांबा 5 मिनिटात आलो.
अरे सोन्यांच्या त्या इमानदारीने सांगा का तुम्ही किती पैशाचा गाला केला?
खरं सांगतो मोहनदा, 1000 रुपयाच्यात मी आपला कार्यक्रम पूर्ण अटकून गेला. 4000 रुपये आम्ही दाबून टाकले. सारखा सारखा हिशोब आहे. मग काय सारख्याला राशी आहे का तात्या, माहित नाही का तुला? 1000 रुपये आधी अंगावर काढले म्हणजे 5000 2500 2500 आले आमच्या दोघाले. मग काय फुकटात थोडी जाणार आहे एवढ्या दूर टोले घेत.
मस्त काम आहे रे दोघांचं, एक नंबर काम केलं तुम्ही. काय लेका, खरंच तुम्ही भरोशाच्या लायकीचे नाही. 2500 2500 वाटून घेतले, सांगू नाही राहिली आधी.
तुम्ही सांगा नामदेव काका, सकाळपासून माणूस उपाशी तापाशी गेला त्याच्यासोबत. आ तिथं फक्त एक कॉफी पेलो, चहा बी नाही पेलो आणि नाश्ताही नाही चारला त्यानं. मग एवढे बी नाही बनत काय? रोजंदारी तर काढा लागेल ना आम्हाला. अरे बापरे तात्या, लयच मावलमध्ये दिसू राहिलं कामात. आज लय दबदबा पडन तुमचा कुठं बी, आज लय खतरनाक काम दिसू राहिलं. हो विचारा तुम्हाला मजाक वाटत असेल तर कोणाला विचारा तुम्ही आता. तात्या लय खतरनाक दिसू राहिलं ना, खरंच दिसू राहिलं खतरनाक.
अरे हा, रात्रीचा काळा चष्मा काय घातला आणि तो एकामेकाच्या काहून तात्या, दुसरा कोणता चष्मा नव्हता का तुम्हाला? हात चष्मा भेटला काय? रात्रीचे एखाद्याच्या अंगा फांगावर चालले गेले तर बस बसा लागेल बोंबलत. पहिलेच पहिले खाल्ले राहता तुम्ही, चष्मा तर दुसरा आणायला पाहिजे होता.
अरे सगळ्यात महाग चष्मा मापाशी हाच आहे, रेबनचा, रेबन कंपनीचा होय म्हटलं हा. लोकल आहे का हा? अरे रेबन नाही म्हणत ना हो तात्या त्याले, रेबन म्हणते ना. अरे येते रे बा गाडीवाला, लहान राजा टाइमपास करू राहिला, अधिक वेळ होते ना तिकडे, पॅक पाण्याचा कार्यक्रम आहे ना. अच्छा हे होय काय फॉर्च्युनर गाडी, भल्ली खतरनाक दिसू राहिली हे तर रे बा. हावले का हेच राहते आमदार खासदार लोकांपाशी, पॉलिटिक्स वाल्यापाशी हेच गाडी राहते.
चला बसा पटकन. किती किलोमीटर आहे तिथे?
अरे जास्त दूर नाही आहे महेंद्र भाऊ, बस काय येते ते समजा आपल्या गावापासून समजा 3.5-4 किलोमीटर अंदाजे पकडला आपण.
बरं बसा ना मग पटापट बसा, टाइमपास नका करू. बस ना, अधिक वेळ बी लागते ना आपल्याला जाले, बसा.
अरे हट रे चेत्या, समोरच्या सीटवर मी बसन म्हटलं, फालतू खोपडं नको खराब करू. मी बसतो रे बा, मी बसतो, मला बद्दे माणूस की ना फालतू. हो तिकून आल्यावर तू बद्दो लागीस तर, येताना तू बद्दो, जाताना मला बद्दे.
अरे बस ना रे, एक जण इकून बसजो, एक जण तिकून बसजो, कायले भांडणं करू राहिले फालतूच्या गाडीत नाही.
दोघे जण मागं बसा, मी बसन, मी बसन समोर.
तुम्ही दोघे मागं बसा, सोन्यांचे ते तात्याला बसू द्या समोर. चला त्याला बसू द्या, त्याला बसू द्या पटकन. अरे करा ना पटकन, झाले टाइम लागते ना आपल्याला. बसले काय बसासाठी भांडणं करू राहिले समोरच्या सीटीवर. बसाव तुम्ही, बसाव तात्या बसा.
चला, थांबा गिमाचं नाही कुठं, सांगून द्या मग आता पटकन तिथंच ब्रेक लावतो.
तात्या, पहिले 90 बाजा, मग समोर गाडी जाईन, नाही तर मग माणसान काय झालं.
हो तात्या, पहिले 90 होऊ द्या मग आणखी. पुराच पाला पाळाच्या मागे लागले काय? 90 पिऊ राहिले, देशी पिऊ राहिले, मग अधिक तुम्हाला इंग्लिश दारूही लागन. भल्लच पुरू आलं मला, जसं काही पार्टी द्यायला तुम्हाला, जसं काय मी निवडूनच आलो. हा, निवडणुकाच्या पहिलेच मी निवडूनच आलो, असे एवढे लुबाडून राहिले मला.
अरे एवढं पा लागते का पैशाले? आता निवडणुकीत उभी राहायसान तर बंडलच्या बंडलच जाते, मग काय करसान?
सोमर म्हटलं ड्रायव्हर साहेब, देशीचा स्टॉप आहे तिथे थांबवता थोडीशी.
बरं बरं, चालू मग, चालू देऊ, चालू द्या ना हो, चला चालू करा. अरे किती दूर आहे म्हटलं देशी, दिसूनच नाही राहिली रस्त्यानं.
अरे बस, जराशी समोर आहे ना, जाऊ द्या. बस बस, आली आली आली, बस थांबा थांबा, थोडीशी समोर घ्या.
चला घ्या, आला तुमचा स्टॉप, जा बरं पटकन, जा या पटापट करून.
घ्या नामदेवराव, घ्या पैसे घ्या आणि 3 क्वार्टर घेऊन या आपल्यासाठी. जा बरं, गाडीतच पिऊ बसून.
अरे मी काय म्हणून राहिलो, गाडी गिडी तमाशे नाही पाहिजे म्हटलं ते. हो आता सांगू राहिलो, जा पटापट दुकानात चालले जा आणि पिऊन चालले या. इथं गाडीत तमाशे नाही पाहिजे, उद्या ट्रिप आहे म्हटलं माली, पुऱ्या गाडीत वास आहे म्हटलं दारूचा, काय म्हणून बाकीचे फॅमिली ट्रिप आहे ना.
काही ताल करता का हो तात्या? हा, त्याच्या गाडीत पिऊ राहिले. चला पटापट, बात तर होते का आपल्याला लिटर भर पेन आहे काय? थोडी थोडी पेन आहे ना बस, 90 90.
चला चला तिघ जण उतरा मग, चला पटकन येऊ बात. एवढे तालबाज आहे म्हटलं हे. आ शनिवार बुधवार गुरुवार आला काही मटन चिकन नाही का, पण दारू पिते, एवढे तालबाज आहे म्हटलं हे. त्याला हे नाही समजू राहिलं का आपण आणून फॉर्च्युनर राहिलो आणि पिऊन देशी राहिलो. हा
चला ड्रायव्हर साहेब, झाला आमचं, चला पटकन या.
का हो तात्या, आता हे बंद करणार देशी पेन. आता आमदारकी खासदारकीत उभे राहायचा आणि देशीच पेसान काय? हा काही तर विचार करा. फॉर्च्युनर मध्ये आलो होतो आणि तुम्ही देशी पिऊ राहिले फॉर्च्युनर गाडी नाही येऊन. अरे तुम्हाला नाही समजत तेवढं, देशाचा पैसा देशातच राहायला पाहिजे म्हणून आम्ही देशी दारू पितो. आणि बाकी एवढी मजा नाही देत रे जेवढी देशी दारू देते, म्हणून देशी पितो आम्ही. नाही हो नामदेवराव, सांगा यायला काही ना काही.
अरे यायले काय समजा नव्हता तात्या, देशीत जे मजा आहे ते आहे काय इंग्लिशमध्ये?
इकडून म्हटलं लेफ्ट घे जा, लेफ्ट घेतल्यावर पहिला टर्न आहे.
कोणत्या हॉटेलवर चालले म्हटलं, काय नाव म्हटलं त्याचं?
अरे अंबानगरी विलेज हे नाही का, बडनेरा MIDC रोडनं, अमरावतीत बडनेरा MIDC रोडनं. तेच लय नाव ऐकलं मी त्याचं टेस्टच्या बाऱ्यात. हां, आणि जास्त पैसे नाही होत म्हणते तिथं, म्हणून म्हटलं तिथंच घ्या.
अरे बिंदास चालले का तुम्ही? अरे टेस्ट, अरे राजू हो, कमीत कमी हप्त्यातून मी 3-4 ट्रिप आता तिथच्याच मारू राहिलो, माझ्या लक्षातच नाही आला राजू तिथं चालले म्हणून, डायरेक्टच घेतो आता तिथं गाडी.
का हो, टेस्ट कशी आहे सांगा बरं तात्याला जरा तिथची.
सांगा बरं ड्रायव्हर साहेब, टेस्ट कशी आहे तिथं?
अरे आम्ही फॅमिली घेऊन जातो तिथं, दोस्त मित्राचे वाढदिवस असलं, पार्ट्या असलं तिथंच करतो. हॉटेल तर लय क्वालिटी बाजायची आणि एकदम पॉश काम आहे तिथं, भरोशाचं काम आहे. मी काय जास्त तारीफ करत नाही, आता तुम्ही जेवून घ्या तिथं आणि पाहून घ्या.